राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान विमान अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन जे आहे ते झालेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आहे. अजितदादा पवार यांचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत शिस्तबद्ध, शिस्तप्रिय आणि विकासाच्या दृष्टीनं त्यांचं हे नेतृत्व महाराष्ट्रासाठी होतं. सतत आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये अजितदादा पवार भल्या पहाटे ते उठायचे आणि ते पहाटेपासूनच आपल्या कामाची जी आहे ते सुरुवात करायचे आणि आज सुद्धा त्यांनी पहाटे त्यांनी आपल्या कामाची सुरुवात केली होती आणि त्यानंतर ते सव्वा आठ वाजता मुंबईवरनं बारामतीकडे विमानाने ते रवाना झाले होते आणि बारामतीमध्ये अपघातामध्ये, विमान अपघातामध्ये त्यांचा हा दुर्दैवी जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आहे. संपूर्ण महाराष्ट्रावरती हा दुखवटा जो आहे तो पाहायला मिळतो आणि त्याच माध्यमातून जर पाहिलं, हे लातूरचे सराफ बाजार आहे, सराफ मार्केट आहे. लातूरच्या सराफ व्यापाऱ्यांनी सुद्धा अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना अजितदादा यांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जे आहे ते हा सराफ बाजार जो आहे तो पूर्णपणे आज बंद करण्यात आलेला आहे. व्यापारी वर्गाकडनं जर अजितदादांना जे आहे ते श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी जे आहे ते ही पूर्णपणे आपला व्यापार जो आहे तो बंद जो आहे तो केलेला आहे आणि अशा पद्धतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ही भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ते अर्पण करण्यात आलेली आहे.